स्वर्गीय उद्योगपती ratan tata यांचे निकटवर्तीय Shantanu Naidu यांनी सुरू केलेली वाचन संस्कृती म्हणजे Mumbai Bookies. आजच्या डिजिटल युगात वाचन कमी झालं आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी Shantanu Naidu आणि त्यांच्या सहकार्यांनी Mumbai Bookies ही वाचन चळवळ सुरू केली आहे. याच चळवळीचा एक उपक्रम म्हणून कुर्ल्यातील समाजसेवक मोहन आंबेकर आणि Mumbai Bookies चळवळीच्या सदस्यांनी मिळून श्री गाडगे महाराज विद्यालय व शेठ ईश्वरदास हरिदास भाटिया हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या दोन्ही शाळातील ग्रंथालयासाठी मुंबई बुकीजच्या वतीने मोफत पुस्तके देण्यात आली आहेत. याच संदर्भात मुंबई बुकीजचे Shantanu Naidu यांच्याशी आम्ही संवाद साधला आहे.
प्रतिसाद खूपच चांगला मिळतो आहे. वाचनाची आवड मुलांना आधीपासून आहे, पण ती आवड कुठेतरी हरवून जाते, कारण का कोणी त्यांना आतुरतेने वाचनाचं एन्व्हायरमेंट क्रिएट करून देतच नाही आहे.
हं. हं.
त्यामुळे एखादी लायब्ररी, पुस्तकांचा साठा ज्या ते हरवून जाऊ शकतात, अशी संकल्पना आमची आहे. आणि मग पुस्तकांमध्ये हरवलं की वेगळ्याच जगामध्ये पण आपण हरवूनच जातो. तर मिलेनियल्स जे आपण म्हणतो त्याच्या एज ग्रुप आणि वरती या जनरेशननी लहानपणापासून खूप पुस्तकं वाचलेली आहेत. पण ही छोटी जनरेशन जी आहे त्यांना संकल्पना मुद्दाम करून पुस्तक वाचन परत आणायला लागेल, कारण का त्यांच्यासाठी इतके डिस्ट्रॅक्शन्स आहेत की ते डिस्ट्रॅक्शन्स वाचनाला पूर्णपणे घालू शकतात. तर ते आपल्याला होऊ नाही द्यायचं. पण प्रतिसाद खूप चांगला आहे.
अ, तुम
मुलांना वाचनाची आतुरता आहे, मी आधीपासून सांगतोय, पण आपल्यावरती आहे की आपण त्यांना ते किती करू देऊ शकतो.
तुम्ही एक वाचन संस्कृती एक संकल्प हाती घेतला आहे. Mumbai मध्ये काही ठिकाणी वाचन गार्डन असेल, त्या ठिकाणी पुण्यामध्ये असेल, असे किती ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही वाचन संस्कृतीसाठी काम हं.
आत्ता चार आहेत, बँगलोर, जयपूर, पुणे आणि Mumbai. दिल्ली आणि अहमदाबाद पुढचे आहेत आणि मग कोलकाता. त्यामुळे हळूहळू प्रत्येक शहरामध्ये एक असलंच पाहिजे असं आमची संकल्पना आहे. आणि जरी कोणत्या शहरामध्ये नसलं तरी एक ती चळवळ चालू झाली की मग तुम्ही कुठेही पुस्तक उघडून बसा, तुम्हाला काय आमच्याबरोबर येऊनच वाचला वाचायला जमलं पाहिजे असं काही नाही.
कसा प्रतिसाद कसा मिळतो एकूण तुमच्या स
त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला आहे. दर शनिवारी आणि रविवारी चारशे दर दिवशी कमीत कमी लोकं असतात. आता आम्हाला जागा कमी पडते आहे, एवढे वाचक आलेले आहेत, त्यामुळे आम्हाला मोठी एक गार्डन, मोठ्या जागा शोधायला लागतात.
अच्छा.
कारण का ते असं शांतपणे लपून राहिलं होतं वाचनाचं, वाचनाची जी आवड आहे ती ती आता फक्त आम्ही पुढे आणतोय.
हं.
बाकी काही.
छान रिस्पॉन्स मिळाला आहे आमच्या कम्युनिटीमधनं आम्हाला. आम्ही एकूण एक आठ हजार पुस्तकं गोळा केली आहेत Mumbai आणि पुण्यात दोन्ही शहरात मिळून.
ओव्हर तीन वीकेंड, सॅटर्डे आणि संडे, आम्ही आमच्या सगळ्या कम्युनिटी मेंबर्सनी ही पुस्तकं कलेक्ट केली हिंदी, इंग्लिश आणि मराठीमध्ये. आणि आता आम्ही वेगळ्या वेगळ्या स्कूल्समध्ये जाऊन या पुस्तकांना डिस्ट्रीब्यूट करतो आणि लायब्ररीज बिल्ड करतो या मुलांसाठी.
माझे नाव श्री गावडे आनंदराव गुंडा. मी भाटिया हायस्कूलचा मुख्याध्यापक आहे. आज आमच्या शाळेला तुम्ही भेट देऊन जी काही वाचन संस्कृती जोपासण्यासाठी मुलांच्यासाठी जी काय पुस्तके दिली, त्या संदर्भात मुलांच्याबरोबर तुम्ही जे काही संभाषण केलेलं आहे, ही मुलांच्या दृष्टीने लाख मोलाची गोष्ट आहे. कारण आज मुलांचं वाचन हे कमी होत चाललेलं आहे. अशावेळी अनेक आदर्श आंबेडकर साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण दिलं, म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याची धमक ही वाचनामध्ये आहे, पुस्तकामध्ये आहे. आणि तुम्हाला जर ज्ञानाने परिपूर्ण व्हायचं असेल तर अधिकाधिक पुस्तकांचं वाचन करावं, अशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. हा एक फार मोठा त्याग तुमच्या बाबतीत झालेला आहे, तो आदर्श घेण्यासारखा आहे.
अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा दिवस कुर्ल्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहावा अशा प्रकारचा आहे. या भारत देशाचं वैभव स्वर्गीय भारतरत्न रतनजी टाटा यांचा सहवास, सानिध्य, आशीर्वाद, प्रेम ज्यांना लाभला ते Shantanu Naidu आज कुर्ल्यामध्ये कुर्ल्यातली नामांकित मराठी माध्यमाची शाळा कराची शिक्षण प्रसारक मंडळाची शेठ ईश्वरदास हरिदास भाटिया हायस्कूल आणि संत गाडगे महाराज मिशन यांची गाडगे महाराज विद्यालय कुर्ल्यातील, या दोन्ही शाळांमध्ये शाळांमध्ये लायब्ररीमध्ये हजारो सातशे आठशेच्या दरम्यान प्रत्येक शाळेमध्ये पुस्तकं डोनेट करण्याचा त्यांचा जो उपक्रम आहे आणि Mumbai Bookies ही त्यांची जी चळवळ आहे किंवा त्यांची जी एन जी ओ आहे त्या माध्यमातून शनिवार रविवार Mumbai मध्ये अनेक संख्येने लोक एकत्र येतात, दोन तास गार्डनमध्ये पुस्तक वाचतात. ही चळवळ कुलाब्यातून कुर्ल्यापर्यंत आणली हे आमच्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. Kurla हा मागासलेला परिसर आहे. कुर्ल्यामध्ये अशा प्रकारच्या घटना, अशा प्रकारचे उपक्रम राबवणं हे कुर्ल्याची एकंदरीत सांस्कृतिक आणि साहित्यिक चळवळीला सुरुवात करण्यासारखे आहे. कुर्ल्यातल्या ज्या मुलांमध्ये कौशल्य आहे किंवा गुण आहेत किंवा ज्यांची कॅपॅसिटी आहे अशा मुलांनी हा एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. आणि Shantanu Naidu कराची शाळे, या शाळेचा मी विद्यार्थी आहे, या शाळेमध्ये आले, या शाळेतल्या मुलांशी त्यांनी संवाद दिला, बराच वेळ दिला, शिक्षकांशी संवाद साधलेला आहे, त्यांनी काही मार्गदर्शक तत्त्व दिलेली आहेत, त्याचं पालन शाळा आणि मुलं करणार असं त्यांनी आश्वस्त केलेलं आहे. आणि ह्या असल्या विभागातून वाचन संस्कृती वाढवून एक चांगली पिढी घडवण्याचा Shantanu Naidu आणि त्यांच्या संपूर्ण टीमचा, त्यांच्यासोबत Gargi Sandu यासुद्धा होता, त्यांचा हा उपक्रम यशस्वी करण्यामध्ये कराची शाळा आणि गाडगे महाराज शाळेचे शिक्षक वर्ग, मुलं, विद्यार्थी सहकार्य करतील आज हा मला विश्वास आहे. आणि अशा प्रकारचे उपक्रम उपक्रम कुर्ल्यामध्ये राबवण्यासाठी माझा जो काही छोटं मोठं सहकार्य लागलं किंवा योगदान जे लाभलेलं आहे ते मी स्वतःचं मला भाग्य समजतो की असे उपक्रम, असे कार्य करण्याची परमेश्वर मला संधी देवो आणि सगळ्यांचं प्रेम मिळावं, आशीर्वाद मिळावा अशी मी अपेक्षा करतो.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.